श्री कालिका माता यात्रा भाविक उत्साहित, Nashik मनपा मात्र निरुत्साहित. Nashik चे ग्रामदैवत असलेला श्री कालिका मातेचा यात्रा उत्सव येत्या 3 तारखेपासून सुरू होणार आहे. लाखो भाविक यावेळेस सदरच्या ग्रामदेवतेच्या यात्रेत दर्शनासाठी सहकुटुंब येत असतात. श्री संस्था कालिका देवी मंदिर ट्रस्टने सदरच्या यात्रेची पूर्वतयारी व आढावा बैठक आयोजित केली होती, परंतु प्रशासकीय यंत्रणेची उदासीनता यात दिसून आली. इतक्या मोठ्या प्रमाणात लाखो भाविक रोज या ठिकाणी येणार असताना Nashik मनपाचे अग्निशामक विभागाचा एकही प्रतिनिधी तसेच होमगार्ड प्रतिनिधी या आढावा बैठकीस हजर नव्हते. कुठल्याही खात्याचे उच्च पदस्थ अधिकारी यांना या बैठकीला येणे महत्त्वाचे वाटले नाही. मनपाने त्यांच्या सेवेतील शेवाळे या ज्युनियर अधिकाऱ्यांना येथे पाठवले. त्यांना यात्रा नियोजनाचा कुठलाही अनुभव नसताना ते या यात्रेचे नियोजन कसे करणार? मनपा फक्त महसूल गोळा करण्यासाठीच पुढाकार घेते का? यात्रा काळात अनधिकृतपणे महसूल गोळा करणे, गोरगरीब व हातावरील लोकांना लुबाडणे हेच मनपाचे या यात्रेतील नियोजन आहे का? बड्या राजकीय नेत्यांशी असलेल्या अधिकाऱ्यांच्या संबंधांमुळे मोठ्या खेळांसाठी मनपाची जागा मागील वर्षी 42 लाखाच्या रकमेवर लिलाव पद्धतीने दिली, तीच जागा यावर्षी 18 लाखाच्या रकमेवर लिलाव पद्धतीने का दिली? मनपाचा एवढा मोठा महसूल बुडून नेमका फायदा कोणाला, असा प्रश्न सर्वसामान्य नाशिककरांना पडला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना आढावा बैठकीत कुठल्याही प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. तसेच सदरच्या यात्रेसाठी मनपातर्फे करण्यात येणाऱ्या सुविधा व नियोजनाची माहिती देताही आली नाही. संस्थान श्री कालिका मंदिर ट्रस्टतर्फे होमगार्डच्या सर्व माणसांना राहण्यापासून ते जेवणाची सर्व सुविधा पुरवली जाते, पण त्यांच्याकडून बंदोबस्त व नियोजन यात काहीही सहकार्य मिळत नाही. बैठकीसही होमगार्डकडून कोणतेही प्रतिनिधी हजर नव्हते. होमगार्ड म्हणून ड्युटीवर असलेले रक्षक भाविक तसेच सेवेकरी यांच्याशी उद्धट वर्तन करतात. कामात दिरंगाई कसुराई करतात. त्यांच्यावर त्यांच्या अधिकारांचा वचक नसतो. जसे Nashik च्या पुण्यनगरीत 12 वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा भरतो, त्यावेळी सर्व प्रशासन यंत्रणा सज्ज होत असते, तशीच सर्व प्रशासकीय यंत्रणा कालिका माता यात्रेच्या निमित्ताने सज्ज झाली पाहिजे, अशी नाशिककरांची भावना आहे.
Nashik च्या इतक्या मोठ्या यात्रेसाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे व नियोजनाची चौकशी अथवा त्यावर नियंत्रणही ठेवले पाहिजे.
Bureau report, AB News, Nashik.